नमस्कार मित्रांनो, मी राजू नार्वे आणि आपण पाहत आहात द मराठी भोंगा. मित्रांनो, कालचा तुम्ही भाऊचा धक्का पाहिलाच असेल आणि कालचा भाऊचा धक्का पाहिल्यानंतर तुम्हाला तो भाऊचा धक्का आवडणार नाही, म्हणतील काय मिळमिळीत झालं, काहीच नाही झालं. काल आम्हाला वाटलं की भाऊ काहीतरी येऊन बोलतील, काही झापतील यांना. याचं कारण मित्रांनो तुम्हाला सांगतो, काल जास्त Ritesh deshmukh साहेबांनी म्हणजे भाऊंनी काही कुणाला बोललं नाही, म्हणजे जे आहे नॉर्मल बोललं. याचं कारण मित्रांनो, एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला कळतं की भाऊंनी आदरणीय आपले स्वर्गीय अजितदादा पवार यांना आदरांजली वाहिली आणि थोडा कालचा दिवस त्यांच्यासाठी सुद्धा 2-3 दिवस झालं मूड ऑफ, अख्ख्या महाराष्ट्राचा मूड ऑफ आहे. आपल्याला माहीतच असेल की बाबा जे व्हायला नाही पाहिजे होतं ते झालं आणि सगळे या दुःखात आहे, सगळेच आहेत. त्यामुळे हा भाऊचा धक्का थोडासा मिळमिळीत झाला. असो मित्रांनो, थोडं एपिसोडबद्दल बोलूया. कालच्या एपिसोडमध्ये काल काय गोष्टी घडल्या. पहिला पार्ट सोडल्यानंतर भाऊ जसे घरात जातात, घरात गेल्यावर, घरात म्हणजे कंटेस्टंटला भेटायला जातात. सगळ्यात आधी Ritesh deshmukh साहेब या स्पर्धकांना म्हणतात की या घरात शिस्त कोणी कोणी मोडली, म्हणजे बिग बॉसने जे रूल्स दिले आहेत त्याला मोडतात, तोडफोड करतात, बाकी काही अर्थ नाही राहिलेला. त्यात ते 4-5 लोक म्हणतात बाबा माझ्याकडे हे रूल तोडला, माझ्याकडे तोडला, मी टॉयलेटचा वापर करायला सांगितलं ते तोडलं, आम्ही अंडी खाल्ली. या रूल्सवर Ritesh deshmukh साहेबांनी आयुषला झापलं. आयुषला सांगितलं की तू कॅप्टन आहेस का कोण आहेस, तुझ्यात लीडरशिप नाहीये, पॉवरशिप नाहीये, तू लीडर तुला का केला गेलाय, तुला हेच माहीत नसेल तर तुझा उपयोग काय, तू सगळ्यांच्या गुड बुक्समध्ये राहण्याचा प्रयत्न करतो, तुला काही फरक पडत नाही का याचा, म्हणजे का असं करतोस तू, तू एक चांगला माणूस बनशील पण चांगला लीडर बनू शकणार नाही. असं Ritesh deshmukh साहेबांनी आयुषला झापलं आणि आयुष म्हणला ठीक आहे, मी इथून पुढे लक्षात ठेवेल, मी स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर मित्रांनो ह्याला झापलं गेलं आपल्या प्रभू शेळकेला, काळूडानला बोललं गेले बाबा तुम्ही उद्धटपणे वागताय, तुम्ही सुद्धा रूल्स ब्रेक करताय मोठ्यानं, काय बाबा काय बाबा भाऊ मला हे आवडलेलं नाही अजिबात. ज्या पद्धतीने तुम्ही प्रभू शेळकेला बोलले काय चुकी त्याची, काय रूल्स ब्रेक केला, ठीक आहे ना, रूल्स ब्रेक केला उद्धटपणे, काय तो सगळ्यांच्याच समवयस्कर आहे, तो बोलू शकतो त्यांना. उद्धट बोलला का नाही? सागर कारंडे त्याला उद्धट बोलला, सागर कारंडेला तुम्ही अजिबात काही बोललेलं नाहीये, पुढं तो विषय आहेच, पण प्रभू शेळकेला असं बोलून तुम्ही काय सांगण्याचा प्रयत्न करताय? नाहीच, प्रभूच मग आम्हाला कुठेही प्रभू रॉंग दिसत नाही, त्याची जी भाषा तशी आहे, तुम्ही त्याचे व्हिडिओज बघा किंवा त्याचा आयुष्य जगा, तो असाच बोलतो. बऱ्याच या आधी मी पण बोललेलो आहे, तो असाच बोलतो. त्याला हे केलं, त्याला इथून सांगितलं, तो नाही, चूक नाहीये. त्याच्यानंतर मित्रांनो या दिव्या शिंदेबद्दल घेतलं की दिव्या शिंदे घरात लाडका भाऊ योजना चालू आहे. लाडका भाऊ योजनेअंतर्गत आपली दिव्या शिंदे ही फक्त राकेश बापट, राकेश बापट, राकेश बापट, राकेश बापटची प्रवक्ता बनून आलेली आहे. आणि ज्या पद्धतीने दिव्याने भाऊंना उत्तर दिली, सांगितलं की बा मी अशी करत नाही तशी करत नाही. भाऊ गारा झालेला आहे, काल बघितलं असेल ना तुम्ही, भाऊ चूप झाला. भाऊ म्हटला हे फिरवा फिरवीचे उत्तर मला देऊ नका, मी हे म्हणजे मी लहानपणापासून हे बघत आलो असं त्यांना भाऊंना म्हणायचं आहे. साहजिक आहे. दिव्या शिंदे एक लीडर आहे, बाहेर बी राजकारणात ते सक्रिय होईल काही दिवसांनी. आता ती फक्त समाजसेवा करते, आवाज उठवते, पुढे जाऊन ती सक्रिय होईल. त्याच्यानंतर मित्रांनो अनुश्री मानेला रिंगणात घेतलं सरांनी. अनुश्री माने उद्धट आहे, आपल्याला माहित असं आहे, पण TRP देते. काल ती तिने ठरवलेलं आहे बाबा आपल्याला निगेटिव्ह शेडमध्ये जायचंय. अनुश्री मानेबद्दल बोलताना सर बोलले की बाबा तुम्ही इथं चोऱ्या माऱ्या करता, रूल्स मोडता, लोकांचे लक्झरी आयटम्स त्यातल्या काही गोष्टी तुम्ही चोरून घेता, तुम्ही बाहेरच्या <laughs> आयुष्यात सुद्धा असंच करता का, म्हणजे बाहेर तुम्ही येता. ती जे रिॲक्शन बघितलं ना, फालतू रिॲक्शन दिले तिने. हा मी असंच करते, मी लहानपणापासून अशीच करते. म्हणजे तू अनुश्री माने चोर आहे का? अनुश्री मानेला आम्ही चोर म्हणायचं का? ठीक आहे, अनुश्री माने इथून पुढं चोर आहे असं समजू की तिने स्वतः कबूल केलेलं आहे, मी अशीच आहे. ठीक आहे, अभिनंदन Ritesh deshmukh साहेब, टाळ्या वाजवल्या Ritesh deshmukh साहेबांनी. आणि त्याच्यानंतर ह्या ज्यांनी ज्यांनी रूल्स ब्रेक केलेले आहेत, रूल्स ब्रेक, त्यांना शिक्षा दिली की बाबा तुम्ही ह्या शिक्षा मोडल्या, यासाठी तुम्हाला या आठवड्यात कॅप्टन करता कॅप्टनशिपमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकत नाही, खेळू शकता पण सहभागी नाही, तुमची कॅप्टन पदाची उमेदवारी काढून घेतलेली आहे. इथं अनुश्री मानेला खाली बसलेली अनुश्री मानेची उमेदवारी अजिबात हे केलेली नाही. अनुश्री माने सुद्धा रूल्स तोडले तर तिची सुद्धा उमेदवारी काढून घेणं गरजेचं होतं. त्याच्यानंतर मित्रांनो ह्याला घेतलं कुणाला, आपल्या सागर कारंडेला. सागर कारंडे हा कसा टोळीत जातो, टोळीत जाऊन सांगतो की तुम्ही 4 नाही 8 जण आहात, तो नाही होऊन पडतो, शब्द बदलतो की मी, मग तो सांगतो की बाबा तुम्ही 4 जण असं नाही बोललो की तुम्ही 4 जण आहात, हे 8 बरोबर आहे, म्हणजे डबल आहे असं त्याला म्हणायचं होतं. आणि खोटं बोलतोय सागर कारंडे. सागर कारंडेच्या व्हिडिओ जर आपण बघितलं तर सरळ सरळ कळतं की सागर कारंडे हा खोटं बोलत आहे. विशालला सुद्धा झापलं गेलं, विशाल मागं काय कुरगड्या करतो त्याच्याबद्दल बोललं गेलं. त्याच्यानंतर करणबद्दल बोललं गेलं. करणला सांगितलं तू खेळत नाही बाबा, काय करतो असं तसं तसं खेळतो तू, हे साधी नावं लोकांना कळत नाही, तू लोकांना नावं का देतोय? ओमनिया, अंटार्क्टिका, मेस्सी, रोनाल्डो अशा पद्धतीने असं नको म्हणलो होतो, लोकांना कळणार नाही नावं, घरातल्या लोकांना कळत नाही, आम्हाला कळत नाही, फक्त तुम्हालाच पाहिजे. हे लोकांनी सुद्धा यादी बनवली आहे, सांगतात की Ritesh deshmukh साहेब कुणाला बाहेर टाकायचं, तर अशा पद्धतीने आहे. त्याच्यानंतर मित्रांनो प्राजक्ताबद्दल थोडंसं बोललं गेलं, तो गेम खेळ, नुसतं तुम्ही वर जाऊन बसताय त्याला अर्थ नाही, गेम खेळाबद्दल सांगितलं. आणि सगळ्यात शेवटी आपल्या ह्या भाऊबद्दल बोललं गेलं, कुठल्या रोशन. रोशन सांगितलं की तुला मी सॅल्यूट करतो, तू खूप चांगला माणूस आहे, चांगला व्यक्ती आहे, फुल. आणि रोशन फुल इमोशनल झालेला आहे. आणि आता असं नका त्याला इमोशन, तो चांगला माणूस आहे, तो विषय नाही, पण त्याला सांगा गेम खेळ बाबा, गेम खेळ, इमोशनली इमोशन सारखं डोळ्यात पाणी नको काढू, खेळ. असा विषय काल झालेला आहे. आणि पुढं काय एपिसोड झालेला नाही, तिथं स्टॉप झाला. आजचा या पूर्ण बिग बॉसचा एपिसोड पूर्ण मिळमिळीत झालेला आहे. याचं कारण मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आहे बाबा, या बिग बॉसचं कारण मिळमिळीत होण्याचं काय, दादांचा विषय तिथं गेलेला आहे. आता बघूया पुढं कोण जात आहे आणि आज कोण घराच्या बाहेर जात आहे. लोकांचं म्हणणं आहे की बाबा आज घराच्या बाहेर फक्त सोनाली गेलेली आहे, ओमकारला ठेवलेला आहे आणि सोनाली जाऊ शकते कारण सोनालीचा तसाही गेम नाहीये आणि ती फुल बेशिस ते ले काय काय तिचं काय चाललेलं असं तेच कळत नाही. तिच्यासाठी एक वेगळं बिग बॉस ठेवलेलं आहे, वेगळं तिचं एक वेगळंच बिग बॉस चालू आहे, असा विषय तिथं झालेला आहे. तर पूर्ण एपिसोडमध्ये काय झालेलं आहे तर ह्या गोष्टी आज झालेल्या आहेत, महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. यांना शिक्षा दिली, आपल्या काळूडांबद्दल बोललो, रोशनबद्दल बोललो, करणला समजावलं, आयुषला समजावलं आणि बाकीच्या इतर कंटेस्टंटना एवढं काही हे नाही आहे, बाकी त्यांचा खेळच नव्हता. तर अशा पद्धतीने एपिसोड आपला झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.